नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशा ब्लाऊज डिझाईनचं कलेक्शन, जे आपल्याला आता लग्न कार्यासाठी आपल्याला ब्लाऊज डिझाईनचे कलेक्शन लागणार आहे ते आज आपण बघणार आहे. वेगवेगळ्या blouse designs आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे केलेले आहेत, तर ते व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करू. बघा, आपण बघणार आहे आज ह्या blouse designs, याचं कलेक्शन अगदी सुंदर असं कलेक्शन आपण बघणार आहे. तर आपल्या ह्या 8 ब्लाऊज डिझाईन आहे, तर एकदम छान अशा ब्लाऊज डिझाईन बघायच्या आपल्याला, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे मैत्रिणींनो. बघूया आपण एक एक डिझाईन कशी येते. आपण पहिले ना ब्लाऊज बाजूला ठेवू, म्हणजे आपल्याला सोपं पडेल बघायला. तर बघा, एकदम मस्त असा व्ही गळा आपण बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम सुंदर अशी कोणत्याही साडीवरती उठून दिसेल अशी डिझाईन आपण बनवली. त्याच्यासाठी सुंदर असे लटकन बनवले आणि समोसा लेस आपण लावली. इथे सुद्धा आपण ही समोसा लेस लावली आणि ते कपड्याची डिझाईन बनवून लावलेली आहे. बघा, व्ही गळ्याला सुद्धा आपण इकडनं 2 लेस लावलेले आहेत, त्याची डिझाईन बनवली. इकडनं एकच लेस लावली आणि इकडनं हे कपड्याचे डिझाईन बनवून लावलेली. अतिशय सुंदर असा हा गळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कोणत्याही साडीवर असा व्ही गळा जर शिवला तर तुमच्या साडीचा आणि तुमचा लुक सुद्धा चेंज होऊन जाईल. तर बघू, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही पूर्ण बघायचा आहे आणि तशी डिझाईन बनवून बघायची. बघा, आपलं एक दुसरं ब्लाऊज, याचा सुद्धा खूप सिंपल असा गोल गळा आहे आणि गोल गळ्याला आपण ही फ्रिलची लेस लावून त्याला अतिशय सुंदर असं बनवलंय. इथे आपण हे कपड्याचेच बनवलेले डिझाईन, फक्त हे आपण असे त्रिकोण बनवले, मोठा त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा असे बनवले आणि त्याच्यापासून आपण ही सुंदर अशी डिझाईन बनवली. बघा, अगदी म्हणजे ज्यांना खूप असं जास्त डिझाईन आवडत नाही, खूपच ओव्हर डिझाईन नाही आवडत, त्यांच्यासाठी अशी सिंपल डिझाईन तुम्ही बनवून बघा, त्यांना खूपच आवडेल आणि ब्लाऊजही खूप सुंदरच दिसेल. तर बघा, आपला हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघायचा आहे तो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण डिझाईन कशी बनवली ती. तर बघा, आता हा 3 नंबरचा ब्लाऊज आहे, तर याचा आपण घेतलाय मटका गळा आणि मटक्या गळ्याला आपण मस्त अशी पायपिंग केलेली आहे. बिना कॅनव्हासचा मटका गळा आहे, तर अतिशय सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे मी मटका गळा कसा बनवायचा आहे ते. याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. सुंदर असे लटकन बनवले आणि मस्त असे बटरफ्लाय आपण बनवून याच्यावरती लावलेले. सुंदर अशी एक छोटीशी नाजूक लेस सुद्धा त्याच्यावर लावली. सिल्वर कलरचे मणी लावलेले आहेत आपण, त्याच्यामुळे आणखीनच हे ब्लाऊजचा लुक चेंज झालेला आहे आणि खूपच सुंदर दिसतोय मैत्रिणींनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे हा सुद्धा, म्हणजे ह्या ब्लाऊजचा सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
तर तुम्ही बघायचं आहे आणि अशी डिझाईन ट्राय करून पण बघायची आहे. तर बघा, हा अतिशय सुंदर असा आपला तिसरा गळा झाला. आता आपला आहे हा चौथा गळा, तो सुद्धा असा गोल सिंपल आणि सोबर असा बनवलेला आहे. तर बघा, आपण फ्रिल बनवून लावली फक्त आणि त्याच्यावरती हे लावलेत आपण कपड्याचे असे त्रिकोण बनवून, तर त्याच्यामुळे हा ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतोय आणि असा आपण नवरीच्या ब्लाऊजला सुद्धा करू शकतो. बघा, अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे त्या ब्लाऊजला. सिंपल गळा आणि सोबर दिसणारा ब्लाऊज, याच्यामुळे साडी आणखीनच छान दिसणार आहे. बघा, आता आपला आहे पाचवा ब्लाऊज. पाचव्या ब्लाऊजला सुद्धा आपण गळ्याला एक वेगळाच आकार दिलेला आहे मैत्रिणींनो. बघा, अतिशय सुंदर असा आपण हा आकार इथपर्यंत दिलेला आणि खाली आपण हे कपड्याचीच अशी फ्रिल बनवली, म्हणजे असं फक्त प्लेटा टाकल्या आणि त्याचा पॅच बनवून इथे लावलेला आहे. आणि तो पॅच जो बनवला आपण तो साडीच्या कपड्याचा बनवायचा आहे, म्हणजे काय होईल, तुमचं ब्लाऊज खूपच छान दिसेल. साडीचा कपडा वापरून हे आपण लटकन पण तयार करायचे हे आणि इथे पॅच लावायचं आहे. याच्यामुळे काय होईल, तुमचं साडी आणि ब्लाऊज एकदमच आकर्षक दिसेल आणि तुम्ही घातल्यानंतर सुद्धा असं कोणीही विचारेल खूपच छान ब्लाऊज म्हणून. तर बघा, आपली ही पण डिझाईन झाली. त्याच्यानंतर आपला आहे सहावा ब्लाऊज. त्याला तर आपण खूपच सुंदर असे पॅच बनवलेत. आपण ह्या व्हिडिओला नाव दिलेलं आहे 3 पत्ती डिझाईन. तर बघा, ती हीच डिझाईन आहे. तर 3 पानं आपण त्याला बनवलेले आहेत आणि साडीच्या कपड्याचे आपण ही पानं बनवायचे, त्याच कपड्याची आपण कॉन्ट्रास्ट पायपिंग केलेली, मस्त असे लटकन त्याला लावले, त्याच्यामुळे हा ब्लाऊज झालेला आहे 3 पत्ती ब्लाऊज डिझाईन म्हणून. तर याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तुम्ही नक्की बघायचा आहे हे कसे बनवले आपण हे पॅच एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि कसे लावले ब्लाऊजला तेही बघायचं आहे आणि ट्राय करून नक्की बघायचं आहे. त्याच्यानंतर आपला आहे 7 नंबरचा ब्लाऊज, जो आहे मटकाच गळा आहे, पण फक्त आपण काय केलंय त्याला लेस लावून खूपच सुंदर असा बनवलेला आहे. तर बघा, आपण मटकाच गळा बनवलेला, त्याला मस्त असे नॉट लावले आणि फक्त आपण हे 2-3 लेस अशा लावल्या तर गळा अतिशय सुंदर झालाय. ज्या बायकांना असं खूप सिंपल गळे आवडतात किंवा असे खूप डिझायनर गळे आवडत नाही त्यांच्यासाठी अशी छोटीशी डिझाईन तुम्ही करू शकता. तर बघा किती सुंदर असा दिसतोय हा गळा. तर हा सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करायचा आहे, खूपच सुंदर आलेला आहे तो गळा. त्याच्यानंतर आहे आपला 8 नंबरचा ब्लाऊज, जो सुद्धा आपण बनवला आहे गोल गळा, त्याला सुंदर असे लटकन बनवले. बघा, मोठे मोठे आपण हे लटकन जे बनवले आणि सिल्वर कलरची लेस लावली, त्याच्याने हा ब्लाऊज खूपच आकर्षक असा दिसतोय. लेस सुद्धा आपण खूपच छान पद्धतीने लावली, त्याच्यामुळे या गळ्याचा पूर्ण ब्लाऊजच चेंज, पूर्ण लुकच चेंज होऊन गेलेला आहे. आणि तुम्ही हा पण व्हिडिओ बघायचा आहे. तर इथे आपण सुंदर असा पॅच लावायचा आहे आणि ब्लाऊजला आणखी आकर्षक असं बनवायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
असे छानसे व्हिडिओ आपण रोज घेऊन येतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं आपलं ब्लाऊजचं कलेक्शन? अगदी अगदी सुंदर आणि छान अशा आपण डिझाईन्स बनवल्या आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील आणि रोज नवीन येणारा व्हिडिओ पहिले तुम्हाला दिसेल. चला मग असा पुन्हा एकदा छानसा व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.